शुभ सकाळ सर्वांना. बघा शेतकऱ्यांची सकाळ कशी असते मस्त. मी आता आलेलो आहे टेरेसवर. ही पाठीमागे माझ्या पाहू शकता शेती. आता ह्याच्यामध्ये सोयाबीन पेरलं होतं, सोयाबीन काढलेलं आहे. त्याच्यामध्ये कुणी ज्वारी पेरते, गहू पेरते, कुणी तरकारी धने वगैरे टाकते. हे बघा, मी आता आलेलो आहे भावाच्या घरी. हे भावाचं घर आहे, हे शेतामध्येच राहतात. ही शेता घराभोवती लावलेली झाडे आहेत पूर्ण वगैरे. वातावरण कसं नंबर एक आहे मस्तपैकी. पाहू शकता सकाळचा नजारा. मस्त आंब्याची झाडं आहेत, डाळिंबाची आहेत. आणि तुम्हाला एक दाखवणार आहे, चिमणीने त्यांच्या घरट्यासाठी घरापाशीच केलेली घरटी तयार. हे बघा, असं जांभळीचं झाड आहे, ना नारळाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. टेरेस आता सकाळी मला पण इथून इथून दहा किलोमीटर अजून लांब जायचे आहे. आणि मी नवरात्रासाठी खास पंधरा दिवस इथे येतो देवीला माळा घालण्यासाठी. मी प्रत्येक गावी गेल्यानंतर पाहू शकता. हा पेरूचे पण झाड आहे, पेरूला पेरू पण आलेले आहेत. हे फणसाचं झाड लावलेले आहे, आवळ्याचे आहेत, आमचे डाळिंबाचे आहेत, केळीची पण झाडे आहेत. पाहू शकता मस्त शेतातील नजराणा. आम्ही रात्री गेलो होतो तिकडे ठिबक जोडायला, ठिबक सिंचन म्हणजे आपलं स्प्रिंकलर, सॉरी स्प्रिंकलर जोडलं मस्तपैकी. आणि आता आम्ही इथनं निघणार आहेत. मी सकाळी आंघोळ झालेली, साडेसहा वाजलेले आहेत. पाहू शकता एकदम ते काळी जी दिसते ती ओली, पाणी मारलेली, आणि हे आहे ती कोरडी. पाऊस नाही, आभाळ वगैरे आलेलं आहे. आम्हाला वाटलं रात्री पाऊस पडन, पण पाऊस वगैरे काही पडलेला नाही. आणि मी आता खाली उतरत आहे. तुम्हाला एक केळींचा पण व्हिडिओ दाखवतो. सफरचंद केळीची आणि तोडलेली आहे. हे बघा, केळीची फणी बघायची असेल तर पाहू शकताय. हे बघा, ह्या केळीच्या फणीची नानाने हे तोडलेलं, आत्ताच ह्याचं पाणी येतं पूर्ण. केळी केळी आहे ही, गावरान केळी आहे. ते असे सरकारी केळी नाही, ही झाडालाच विकतात लोक. तिथे कमाल आहे त्याला. चला इथं दारातला तर गाडीला बॅग बांधलेली आहे आम्ही. रात्री तर बाहेर कॉटरच झोपलो तर घरात गरम होते म्हणून मस्तपैकी घरामध्ये तुळस.
आणि हे बर आहे, हे बघा दारामध्ये सूर्यप्रकाश वरचं पण बनवलेलं आहे सौर ऊर्जाचं. इकडे समोर शेती आहे, रोड आहे, बाग आहे, केळी आहे. नानांनी गाडीला बॅग बांधलेली आहे आणि आता आम्ही निघणार आहे. सकाळी सकाळी शेतातला नजारा ना कसा असतो, मस्तपैकी असं एकदम फ्रेश नैसर्गिक वातावरण. आणि इकडे एम I D C हा अजिबात नाही आहे, पूर्ण एकदम नैसर्गिक शुद्ध हवा. मला तर जास्त करून इकडेच करमतं, इकडेच करमतं ना, मी जाईन तिथं मला करमतं. मला रोज नवीन ठिकाणी जरी फिरायला असलं तरी मी कंटाळा कंटाळा करणारा नाही आहे. रोज नवीन ठिकाणी होणार आहे. आणि आता पुढल्या वेळेस येणार, ती समोरची पाईप टाकलेलं आहे, त्याच्या पाठीमागे जी विहीर दिसते मी तिथे विहिरीमध्ये पुढच्या वेळेस येणार, उद्या परवा दिवशी त्या दिवशी पाहायला पण जाणार आहे. आता सध्या मी थंड पाण्यानेच आंघोळ केलेली आहे. पेरूला पेरू आहेत पण खूप छोटे आहेत, हे पाहू शकता. ह्यांच्याकडे पेरूची बाग पण होती पण ती काढून टाकली, त्याला उत्पन्न कमी लागलं. मस्तपैकी झालं आवरून. मोबाईल घेतला का तुमचा? आणि ही गाडीची चावी घेतलेली, आता गाडीला चावी लावायची. हे चप्पल अरे घालणार हे का मग तर अजून क्लास नाही आहे, तर तुळस पण आहे मस्तपैकी छानपैकी. सर्वांना शुभ सकाळ.